या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
बोरीबुद्रुक येथील जाधववाडीमधील विठ्ठल लक्ष्मण जाधव यांच्या पोल्ट्री फार्म जवळ 2 वर्षांचा बिबट्या जखमी अवस्थेत आढळला असून वनविभागाचे अधिकारी महेश जगदाने व ऋषी गायकवाड यांनी स्थानिक लोकांच्या माध्यमातून माहिती मिळताच घटनास्थळी भेट दिली. दोन बिबट्यांमध्ये झटापट झाली असून त्यात एक बिबट्याच्या मानेवर व पाठीवर जखमा झाल्याची प्राथमिक माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळत आहे. जुन्नर माणिकडोह निवारण केंद्राचे डॉक्टर चंदन सवने, आकाश डोळस, महेंद्र ढोरे, वैभव नेहरकर यांनी या बिबट्याला रेस्क्यू करून पिंजऱ्यात बंदिस्त केलं असून पुढील उपचारासाठी माणिकडोह निवारण केंद्र या ठिकाणी हलवण्यात आले. यावेळी वन अधिकारी महेंद्र जगदाने, कैलास भालेराव, बबन वामन, ऋषी गायकवाड उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, बोरीबुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.